अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुणे आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बारामती यांच्या वतीनं मतदार जनजागृती अभ्यास वर्ग संपन्न. देशाच्या प्रगतीसाठी योग्य नेतृत्वाची गरज असते, यासाठी महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के मतदान व्हावं. अखिल भारतीय ग्राहक पंचायत आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बारामती यांच्या संयुक्त विद्यमानं मतदार जनजागृती अभ्यास वर्गाचं आयोजन केलं होतं. यामध्ये बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी सहभाग घेतला. यामध्ये मतदारांना परिपूर्ण अभ्यास करून योग्य नेतृत्वाची निवड करून देण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं आणि सर्व स्तरातून शंभर टक्के मतदान व्हावं याबाबत पुणे जिल्हा अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे अध्यक्ष श्री तुषार झेंडे पाटील यांनी मार्गदर्शन केलं. या अभ्यास वर्गाचं आयोजन बारामती आर टी ओ office या ठिकाणी पार पडलं. यामध्ये महाराष्ट्रातील अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
स्वागत आहे.
याच कार्यक्रमाचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
आज आपण बारामती शहरामध्ये आहोत आणि याच ठिकाणी अखिल भारतीय ग्राहक पंचायत आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बारामती यांच्या अंतर्गत जो काही इथं कार्यक्रम भरवलेला आहे याच्यामध्ये मतदार जागृती कार्यक्रम आहे की जे काही मतदान आहे हे परिपूर्ण आणि शंभर टक्के झालं पाहिजे. मतदार राजा हा जागरूक आहे आणि त्यांनी योग्य प्रकारे निर्णय घेऊन मतदान केलं पाहिजे की जेणेकरून देशामध्ये किंवा समाजामध्ये प्रत्येक आणि हा अधिकार नेमका कशा पद्धतीचे जनजागृती या कार्यक्रमातून होणार आहे. इथं जे काही सहभागी असणारे मान्यवर आहेत, अखिल भारतीय ग्राहक मंचाचे जे काही पदाधिकारी, आपण त्यांच्याशी इथं चर्चा करू. सर नमस्कार.
नमस्कार.
हा जो आज या ठिकाणी कार्यक्रम भरवलेला आहे याचा उद्देश काय आहे?
आत्ता आपल्या भारत देश ही जगामधली सर्वात मोठी लोकशाहीचा देश आहे. संपूर्ण जगामध्ये प्रभावी लोकशाही असलेला भारत देश आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव देशामध्ये दर पाच वर्षांनी येतो आणि हा उत्सव ज्याप्रमाणे आपल्या प्रत्येक गावामध्ये आपण गावचा उत्सव साजरा करतो त्याच पद्धतीने हा लोकशाहीचा उत्सव साजरा करावा असं आम्ही लोकांना आवाहन करतो. आणि मेन उद्देश यामधला की लोकांनी या जनरल इलेक्शन लोकसभा निवडणुकीसाठी शंभर टक्के मतदान करावं. प्रत्येकाने जसं आपल्या उत्सवासाठी आपण सगळेजण एकत्र येऊन कार्यक्रम करतो त्याच पद्ध पद्धतीने प्रत्येक गावामध्ये, खेडेगावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये लोकांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन शंभर टक्के मतदान करा. तुमच्या आवडीच्या पक्षाला मतदान करा आणि मतदान ही प्रक्रिया गोपनीय आहे, त्यामुळे तुम्ही मला तुम्ही कुणाला मतदान केलं किंवा कुणाला करणार हे कुणालाच सांगू नका, परंतु तुम्ही शंभर टक्के मतदान करा आणि आपल्या देशाची लोकशाही बळकट करावी असं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो.
आपण पाहिलं की लोकशाहीचा जो सगळ्यात महत्त्वाचा अधिकार जो प्रत्येकाला दिलेला आहे तो हा मतदानाचा आहे, कारण याच ठिकाणी मतदार हा राजा आहे आणि त्या राजाने कोणताही चुकीचा निर्णय न घेता व्यवस्थित पद्धतीने जो निर्णय घेतलेला आहे ते याच्याविषयी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आपण हे यांचं पण मनोगत पाहूया. सर नमस्ते, आणि आपलं याच्याबद्दलचं मत काय आहे?
आपल्याला जो काही संविधानानं मूलभूत हक्क दिला आहे, त्यामध्ये मतदान करणे हा सर्वात मोठा हक्क आहे आणि तो बजावण्याची वेळ म्हणजेच तो मतदानाचा दिवस असतो. तर मी नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त पद्धतीने मतदान करून एक यो योग्य उमेदवाराची निवड तुम्ही याद्वारे करू शकता.
जसे आपण पाहिले की देशाच्या प्रगतीसाठी किंवा समाजाच्या प्रगतीसाठी योग्य मतदार तर गरजेचं आहे, परंतु मतदानातून ज्या अ, अ, नेता आपण निवडून देणार, जे नेतृत्व निवडून देणार आहे, हे प्रत्येकाने नियोजनपूर्वक करावं की येणाऱ्या लोकशाहीमध्ये लोकसभा असतील किंवा विधानसभा असतील, म्हणजे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये योग्य व्यक्तीला निवडून देऊन आपल्या देशाच्या.